नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Khushi Fashion Point मध्ये. मी जो ब्लाऊज वेअर केलेला आहे आणि ही जी फुग्याची बाही आहे तर याचे खूप सारे फोटो मला व्हॉट्सअपला पाठवले होते. तर ताई आम्हाला अशा प्रकारच्या बाहीची कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची ते सांगा. तर बघा, आजचा हा व्हिडिओ ह्या बाहीचाच आहे. हा ब्लाऊज आहे ना, फिटिंगलाही खूप छान बसलेला आहे. बघा, इथं आर्महोल मध्ये वगैरे कुठेही चुन्या किंवा गुड्या नाही, मागील बाजूने सुंदर अशी फिटिंग आलेली आहे आणि ब्लाऊज तर सुंदर आलाच आहे, पण त्यासोबतच बाही सुद्धा खूप छान आलेली आहे. मला बाही सुद्धा खूप आवडली. मी पहिल्यांदाच अशी बाही म्हणजे शिलाई करून वेअर केलेली आहे. छान असा हा ब्लाऊजचा लुक दिसत आहे. जर का जास्त फुगा पाहिजे असेल तर त्यावेळेला कटिंग मध्ये काय बदल करायचे हे सर्व मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. हे सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला तर लाईक करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी बघा, इथे मी अस्तर घेतलेला आहे, 4 फोल्ड करून घेतला आणि मला तयार बाही 11 इंचाची पाहिजे आहे. त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन ऍड करून 12 इंचावर मार्किंग करून घेतलं आणि इथं अशी ही एक आडवी रेषा ड्रॉ करून घेतली. कॅप हाईटचं मार्किंग 3.5 इंचावर करून घेतलेलं आहे. आर्महोलच्या गोलाईच्या निम्मी जे काही मार्किंग असेल ते तुम्ही करून घ्यायचं. मी इथे 7.5 इंचावर केला आणि त्यानंतर पाठीमागच्या भागाच्या बाहीचा असा हा शेप देऊन दिला. पुढील भाग आपला खोल असतो, असा हा शेप देऊन दिला. दंड घेराच्या निम्मी आणि त्यापुढे 1.5 इंचाची शिलाई मार्जिन. जी काही तुमची मेजरमेंट असतील ती तुम्ही इथं मार्क करा. इथं आपल्याला पद्धत शिकायची आहे फक्त. आणि त्यानंतर असं ही ड्राफ्टिंग करून घेतलं. तुमच्याकडे जर पेपर कटिंग असतील तर आहे तशीच्या तशी बाही तुम्हाला इथं ड्रॉ करून घ्यायची आहे. हे बघा, हे झाल्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला फुगा घ्यायचा आहे. तर त्यासाठी आहे ना इथं मी घेतलेला आहे 3 इंच. 3 इंचावर एक मार्किंग केलं आणि अशी एक आडवी रेषा ड्रॉ करून घ्यायची आहे. आता तुम्हाला प्रश्न पडेल प्रत्येक वेळेला 3 इंचच घ्यायचं का? असं अजिबात नाही. 4 इंच, 5 इंच तुम्ही असं वाढीव अंतर घेऊ शकता जर तुम्हाला जास्त फुगा पाहिजे असेल तर. त्यानंतर ह्या रेषेच्या निम्मी करायचं आणि असा हा इथं चौरस तयार करून घ्यायचा. आता बाहीचा आपण पुन्हा नवीन शेप देणार आहोत, कारण त्यामुळे काय होतं, पफ क्रिएशन येत असतं. आणि बघा, हे मार्किंग करत असताना बरोबर ह्या चौकोनाच्या आतच हे सर्व मार्किंग झालं पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने हा आपण काय केलं, बाहीचं नवीन मार्किंग करून घेतलेलं आहे. म्हणजेच आता हे जेवढं वाढीव घेतलं ना तर त्याचा काय होईल, फुगा तयार होईल आणि आहे त्या मार्किंग वरून आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. त्यानंतर फिटिंगच्या तिथं कट्स देऊन घेतला आणि खालच्या बाजूनेही आपल्याला कटिंग करून घेतलेली आहे. बाहीची ड्राफ्टिंग करत असताना आपण जे 3 इंच वरच्या बाजूने वाढीव अंतर घेतलं होतं ना, तर बघा तिथं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तसे आपण कट्स तर लावलेलेच आहेत, पण इथं चॉकच्या साहाय्याने पुन्हा मी मार्किंग करून घेतलं आणि आता आपण मेन फॅब्रिकवर कटिंग करून घेऊया. हा आहे ब्लाऊज पीस.
तर बघा खालच्या बाजूने मी पिन लावून घेतला आणि बंद बाजूकडे बरोबर अस्तराची सुद्धा बंद बाजू ठेवली आणि पिन लावून घेतलं. इथं सुद्धा चेक करून घेतलं की इथं कापड आहे का. कटिंग करायच्या आधी आपण नेहमी असं चेक करूनच घ्यायचं आणि त्यानंतर सर्व बाजूंनी अर्धा इंच एक्स्ट्रा कापड घेऊन कट करून घेतलं. हे ब्लाऊज पीसचं फॅब्रिक आहे, त्यावर अस्तर ठेवायचं आहे, म्हणजे खालच्या बाजूने ब्लाऊज पीस आणि वरच्या बाजूने अस्तर. त्यानंतर पिन लावून सिक्युअर करून घेतलं. आता बघा चॉकच्या साहाय्याने मी इथं एक मार्किंग केलं आहे. एक दाब इतपत आपल्याला इथं शिलाई देऊन द्यायची आहे आणि पुढच्या बाजूला अस्तर घेऊन पुन्हा इथं काठाने एक दाब शिलाई देऊन द्यायची. त्यानंतर हे कापड आतील बाजूला अशा पद्धतीने फोल्ड करून वरच्या बाजूने पुन्हा एक शिलाई देऊन द्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आतील बाजूला मी अशा ह्या पिन लावून घेतल्या आणि काठाकाठाने आपण शिलाई देऊन देऊया, म्हणजे अस्तर आणि ब्लाऊज पीस हा जोडला जाईल. आणि जेवढं एक्स्ट्राचं कापड आहे ना तर ते आपल्याला आता कट करून घ्यायचं आहे. हे कट करत असताना अस्तर कुठेही कट होणार नाही याची नेहमी काळजी घ्यायची. आणि बघा अशा पद्धतीने हे आपलं कटिंग करून झालेलं आहे. आणि इथं पुन्हा मी काय केलं, हे मार्किंग करून घेतलेले आहेत, किंवा असे हे नॉचेस देऊन दिले तरी सुद्धा चालतील. आता आपण इथं चुण्या घेणार आहोत, त्यासाठी हे मार्किंग केलेलं आहे. बघा इथून बरोबर चून घ्यायला सुरुवात करायची, त्या मी वरच्या बाजूने घेत आहे, तर तशाच आपल्याला चुन्या घ्यायच्या आहेत. सर्व चुन्यांमधील अंतर हे सेम आलं पाहिजे. दुसऱ्या बाजूच्या चुन्या घेताना आपल्याला आतील बाजूला घ्यायच्या, उलट बाजूने घ्यायच्या, म्हणजे दोघींची साईड एकमेकांच्या समोरासमोर येईल असं. हे बघा अशा पद्धतीने ह्या आतील बाजूला आणि ह्या बाजूच्या सुद्धा आपल्याला आतील बाजूनेच घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने, म्हणजे त्या समोरासमोर येतील. आणि छान असा हा इथं पफ तयार झालेला आहे. आपला ब्लाऊज इथं शिलाई करून रेडीच आहे, त्याला आता आपण बाही जोडून घेऊया. बरोबर पुढील भागाला पुढील भागच घ्यायचा आणि आपण इथं शिलाई करून घेणार आहोत. शिलाई करत असताना कापड कुठेही खेचायचा नाही, पण ज्या प्लीट्स घेतल्या आहेत ना त्या बरोबर मध्यभागी आल्या पाहिजे. हे बघा अशा पद्धतीने. आणि याचा बाहेरील लुक दाखवते. छान असं हे पफ क्रिएशन आलेलं आहे आणि याचा बरोबर मध्यला मध्य सुद्धा मॅच झालेला आहे शोल्डर पट्टीच्या तिथे. आणि फक्त चुन्या घेताना एक काळजी घ्यायची, दोनही चुन्यांची दिशा ही एकमेकांकडे असली पाहिजे. त्यानंतर कमरेचा चौथा भाग, छातीचा चौथा भाग आणि दंड घेराच्या निम्मी जे काही मार्जिन म्हणजे तुमचं मेजरमेंट असेल ते मार्किंग करून घ्यायचं. आणि फिटिंगच्या इथं मी 3 शिलाई देऊन दिल्या. आणि बघा फायनल लुक हा बाहीचा तुम्ही इथे बघू शकतात. आजची ही बाहीची डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. ही बाही डिझाईन आवडली का किंवा या व्यतिरिक्त तुम्हाला अजून बाहीच्या डिझाईन बघायच्या असतील तर मला तशा कमेंट करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.